कोकणातील विजयदुर्ग येथील अरबी समुद्राच्या लाटा अंगावर झेलत अत्यंत खडतर असे सागरी अंतर ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या 19 जलतरणपटूंनी यशस्वीरित्या पार केले. या सर्व जलतरणपटूंचे सर्वत्र कौतुक होत आहे. श्री दुर्गामाता कला क्रीडा मंडळ विजयदुर्ग आणि जिम स्विम अकॅडमी कोल्हापूर आयोजित महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेने नुकतेच विजयदुर्ग येथे ह्या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेचे आयोजन केले होते. 15 किमी व 30 किमी अशा दोन गटात ही स्पर्धा होती. 15 किमी स्पर्धेत मुलींमध्ये आयुषी आखाडे प्रथम क्रमांक, महेक तन्ना चतुर्थ क्रमांक पटकावला, तर गार्गी राऊत, समीप्ता ववाळ, आर्या देवस्थळी, अन्वी विचारे, समिधा मोरे, धृती कोळी यांनी यशस्वीरित्या 15 किमी खडतर अंतर पोहून काढले, तर गार्गी बारनुके हिने 14 किमी अंतर पार केले. 15 किमी स्पर्धेत मुलांमध्ये समर्थ भिलारे, विवान गुळसळे, सिद्ध मुपेनिटी यांनी हे अंतर यशस्वीरित्या पार केले. 30 किमी स्पर्धेत तुषांत गद्रे तृतीय क्रमांक, आरित जिंदाल चतुर्थ क्रमांक, रुद्र निसार पाचवा क्रमांक प्राप्त केला, तर यश खामकर, नक्ष निसार, सुयश हिंदळकर, ओजेश मोरे यांनी हे खडतर यशस्वीरित्या पूर्ण केले. हे सर्व जलतरणपटू ठाणे महानगरपालिकेच्या कै मारुतराव शिंदे तरण तलाव इथे नियमित सराव करीत असून प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाचे जलतरणाचे धडे घेत आहेत. ह्या सर्व जलतरणपटूंचे अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, उपायुक्त मीनल पालांडे यांनी अभिनंदन केले, तर तसेच ठाणेकरांकडून ह्या जलतरणपटूंवर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
V V V V. Smile.
18 मुलं तुमची स्विमिंग पूल पारितोषिक कमवून आलेली आहेत, काय सांगाल?
हे 19 मुलं एकाच वेळी अरबी समुद्रामध्ये 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर असं वेगवेगळे अंतर पूर्ण केलं. आम्ही मारुतराव शिंदे तरण तलावामध्ये रेग्युलर सराव करतो आणि महानगरपालिकेची आम्हाला वेळोवेळी त्याच्यासाठी मदत होते आणि त्याच्यासाठी आम्ही सध्या तरण तलाव रिपेअरिंगसाठी असल्यामुळे आम्हाला महानगरपालिकेचंच याच्या रामचंद्र ठाकूर तरण तलावामध्ये सध्या 2 महिन्याचा मुलं सराव करतात आणि हे सराव करतात 19 किलोमीटर, 19 जणांनी 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर, ती 6 जण आहेत, त्यांनी 30 किलोमीटर आव्हानात्मक अंतर अगदी 7 तासाच्या आतमध्ये सहज पार केलं आणि बाकीचे 13 मुलांनी 15 किलोमीटर अंतर यशस्वीरित्या पूर्ण केलं.
तर मुली सुद्धा दिसत आहेत या याच्यामध्ये.
हां, याच्यामध्ये गर्वाची अशी गोष्ट आहे की सर्वात जास्त आमच्या मुली तिथे सहभागी झाल्या होत्या. 19पैकी जवळजवळ 12 आमच्या स्विमर मुलीच आहेत आणि 7 स्विमर मुलं आहेत. आणि अशा प्रकारे त्यांनी वेगळं चॅलेंज आहे समुद्रात पोहणं म्हणजे त्याच्यामध्ये पहिले एक तास त्यांना अगेन्स्ट the tide swim करायला लागलं होतं. तुम्ही बघत असाल की बारकी बारकी मुलं आहेत, ते थोडीशी मागे पाण्यापासून मागे जात होती आणि शेवटचे एक तास देखील त्यांना रिव्हर्स करंटला स्विम करायला लागलं. मधले 5 तास त्यांना साथ भेटली पाण्याची, पण पहिले एक तास आणि नंतरचे एक तास थोडं खडतर प्रवास त्यांना करायला लागला.
कैलासजी, 15 किलोमीटर कोणी बाजी मारली आणि 30 किलोमीटर कोणी बाजी?
15 किलोमीटरमध्ये मुलींमध्ये आपल्या ठाण्याची म्हणजे आपल्या स्टारफिशची आयुषी आखाडे ही पहिली आले आणि तिथे पहिल्या 5 जणांना बक्षीस देतात. त्याच्यामध्ये चौथ्या नंबरला मेहक टन्ना स्विमर आपली आलेली आणि 30 किलोमीटरमध्ये तृणांश गंद्रे हा तिसऱ्या नंबरला फिनिश झाला. चौथ्या नंबरला आरिज जिंदाल आणि पाचव्या नंबरला रुद्र निसार असं नीट फिनिश केलेलं.
देशभरातून किती स्पर्धक सहभागी झाले होते आणि आता पुढचं उद्दिष्ट किंवा ध्येय काय आहे?
देशभरातून 51 जलतरणपटू या स्पर्धेत सहभागी झाले होते. मोजकीच स्पर्धक सहभागी होतात, कारण हे अंतर लांब पल्ल्याचं आहे. 1-2 किलोमीटर नाही, ते 30-15 किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळे मोजकेच 51 स्पर्धक सहभागी झाले होते. आणि स्टारफिश वेळोवेळी ओपन वॉटरला आणि खुल्या लांब स्पर्धेला आम्ही नेहमीच मुलांना प्रोत्साहन करतो, आई वडील प्रोत्साहन करतात आणि मुलं हे सगळे सहभागी होते, त्यांची प्रॅक्टिस तशी होते. आता मागच्या वर्षीच आपण याच वर्षी सॉरी इंग्लिश चॅनलचे आपले 3 जलतरणपटू सहभागी झाले होते आणि 37 वर्षांनंतर भारताला पहिल्यांदा स्वित्झर्लंडला पण आपल्या स्टारफिशच्या मानव मोरेंनी मेडल आणलं होतं. आता ह्यातले काही स्पर्धक आम्ही मालवणला आता 10 किलोमीटरला चाललेत. त्याच्यानंतर काही स्पर्धक आपल्या गोव्याला आम्ही 6 जणांची निवड केली की ती गोव्याला खडतर अशी अटल सेतू ते जुवारी ब्रिज असे 24 किलोमीटर आव्हानात्मक अंतर पार करून जाणार आहे. 26 जानेवारी दिवस आपण निवडलेला त्यासाठी.
मुलांना तुम्ही दररोज किती वेळ सराव करून घेता यासाठी?
ही मुलं सराव स्विमिंगचा तर 2 तास करतात, त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं तासभर त्यांचं जे फिजिओ असतो किंवा ट्रेनर असतं, जिममध्ये त्यांचा सराव असतो तो तासभर असतो आणि बाकी त्यांचं डाएट वगैरे ते आई वडील फॉलो करतात व्यवस्थित.
नाव आयुषी कैलाश आखाडे आहे आणि आम्ही सगळे इथे जमलो आहोत कारण आम्ही सगळ्यांनी 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर हे असं स्विमिंग केलं आहे. विजयदुर्ग इथे वाघोटन नदीमध्ये आम्ही स्विमिंग केलं आहे सगळ्यांनी. काही जणांनी 15 किलोमीटर हे अंतर पार केलं आहे, काही जणांनी 30 किलोमीटर अंतर पार केलं आहे. सगळे लहान ते मोठे सगळ्यांनी हे इव्हेंट कंप्लीट केलं आहे सक्सेसफुली.
काही अडीअडचणींना सामोरे जावं लागलं?
अडीअडचणी म्हणजे करंट तर रिव्हर्समध्ये होता यावेळी, कारण म्हणजे खूप आम्हाला ताकद लावायला लागत होती स्विमिंग करताना. त्यासोबतच आमचं नदीमध्ये पोहण्याचा एक्सपिरियन्स होता, त्यामुळे थोडं अडीअडचणींचा सामना करावा लागला. बाहेरचं वेदर पण थंड होतं.
तू सराव कशा पद्धतीने करतो?
सराव म्हणजे आम्ही दररोज पोहण्याची प्रॅक्टिस करतो. त्यासोबत आम्ही दर संडेला आम्ही लाँग प्रॅक्टिस करायचो, म्हणजे 6-7 तास आम्ही पोहण्याची प्रॅक्टिस करायचो. त्याच्यामुळे आम्ही हे इव्हेंट पार करू शकलो.
पुढचा कुठला टप्पा पार करण्याची जिद्द आहे?
पुढे अजून बरेच इव्हेंट आहेत, लाँग डिस्टन्सचे पण आहेत, स्प्रिंटचे पण आहेत. त्या सगळ्यासाठी सगळे लोक तयारी करता येतात.
नमस्कार, मी तृणान चंदन गंद्रे. मी आता आम्ही सगळे इथे आमचा हे पुरस्कार केला. आम्ही लोकांनी 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर केले. मी 30 किलोमीटर पोहलो, त्याच्यात मला तिसरा रँक आला.
कसं वाटतं तुला आता?
एकदम असं अभिमानासारखं वाटतं, एवढा मोठा एकदम ही अचीवमेंट आहे अशी आणि हे मला खूप वर्षांपासून करायचंच होतं.
तू कसा सराव करत होता?
मी पण जसं आयुषी बोलली तसं आम्ही पण रोज 2 तास स्विमिंग करायचो आणि दर संडेला 5 ते 6 तास सर आमचा स्विमिंगचं हे घ्यायचे, तेव्हा पण आम्ही खूप जोराने प्रॅक्टिस करायचो.